माणिकरावजी कोकाटे साहेब हे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. त्यांना मंत्रिपद मिळालं खरं, परंतु शेतकऱ्यांच्या फायद्याचा किंवा शेतकऱ्यांचा जो त्रास होतोय त्याचा विचार करण्यापेक्षा त्यांना सरकारच्या तिजोरीची जास्त चिंता पडते. हे खरं तर मी का बोलतोय हे तुम्हाला सांगतोच. मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्याला जबाबदार कोण? शेतकरी. तो वरुण राजा कोणाच्या हातात आहे? जेव्हा नाही तेव्हा त्या वरुण राजाची शेतकरी देवासारखी वाट पाहत असतो. परंतु ऐनवेळेस जर मे महिन्यामध्ये जर पाऊस आला, उभ्या पिकाचं सोन्याचं जर मातीमोल झालं, वाहून गेली, सडून गेली, तर त्याला जबाबदार कोण आहे? शेतकरी हा कर्जमाफी मागत नाहीये, परंतु तुम्ही निदान त्याच्या बांधावरती जाऊन नुकसान किती झालंय, नाही निदान नुकसान भरपाई द्यायची, परंतु त्याला विचारपूस तर करू शकता की बाबा रे, तू एवढं मेहनतीनं मातीत पेरलं, उगवलंस, आपल्या मुलाप्रमाणे जपलं, ते तुझ्या एका क्षणात तुझ्या हातातून निसटून गेलं, तर तू खचू नको, तू धीर खचू नको, आम्ही तुझ्या सोबत आहोत. एवढं तर आपले लाडके कृषी मंत्री म्हणू शकतात, परंतु नाही तरी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन म्हणतात की आता पिकच नाही शेतात, मी काय ढेकळाचे पंचनामे करू? आम्ही उभ्या पिकांचे पंचनामे करतोय, ढेकळांचे पंचनामे करायला आम्ही रिकामे नाहीत. हे वक्तव्य आपले माणिकराव कोकाटे साहेबांनी केलंय. ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. तुम्ही कृषी मंत्री कशासाठी केले? हे शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या तुम्ही निवारण करण्यासाठीच केलंय ना. शेतकरी तुमच्याकडे भीक मागत नाहीये, हे तर खरं आहे ना. आणि तुम्ही अहो हे मंत्रीपद ह्या पक्षातून त्या पक्षात गेलं, त्या पक्षातून ह्या पक्षात गेलं. तुम्ही जसे पक्ष बदलतात तसे आम्ही आमचा व्यवसाय बदलत नसतो. शेती हेच आमचं पोट आहे आणि शेतीवरतीच आमचे मुलं बाळं मोठे होतात, कमवतात, शिक्षण घेतात. त्यांना आम्ही आयतं पुरवलेलं देत नाही. मी मंत्री झालो म्हणून माझा मुलगा पण मंत्री झाला, गाड्या घोड्या फुकटच्या लेंबोर्गिनी घ्या, पोर्शे घ्या, पुढं गरिबाच्या मुलांना उडवा आणि मोकट सुटून जा. कृषी मंत्र्यांना हे बोलणं शोभलं पाहिजे की मी काय आता ढेकळांचे पंचनामे करू. तेवढ्यावरच बोलून तुम्ही थांबले नाही साहेब, तर तुम्ही म्हणताय जे काय तुम्हाला कर्जमाफी मिळते, असं नुकसान भरपाई झाल्यानंतर दुष्काळ पडला किंवा पाऊस झाला त्यात नुकसान होतं, तर त्यात जी कर्जमाफी मिळते त्याचा उपयोग तुम्ही शेतीसाठी करत नाहीत, तर तुम्ही साखरपुडे करा, तुमच्या मुलींचे लग्न करा, याच्यासाठी तुम्ही खर्च करता असं तुम्ही म्हणताय. अहो तो शेतकरी आहे, त्याच्याकडे पैसे नसतात, त्याच्या शेतीमालाला कवडीमोल एवढी पण बाजार नसतो, बाजारभाव नसतो, तर तो काय करेल? तर ते पीक विमा जो भेटतो किंवा नुकसान भरपाई जी भेटते त्यातूनच तो त्याचा बायका पोरांचा संसार चालवेल ना. आणि तुम्ही म्हणताय आम्ही कर्जमाफी करतो आणि तुम्ही त्याचा उपयोग साखरपुडे, लग्न समारंभ याच्यासाठी करता, शेतीसाठी करत नाही. हे पण तुम्हाला शोभत नाही.
आणि सगळ्यात मोठं वक्तव्य तुम्ही हे बोलला साहेब की आजकाल भिकारी देखील 1 रुपयात घेत नाही. याचा अर्थ काय निघतो? शेतकरी हा भिकारी आहे आणि तुमच्याकडे हात पसरतोय की मला भीक म्हणून द्या म्हणून. अहो, तुम्हाला पंचनामे करावेच लागतील. आम्ही पीक विमा काढतोय तर तुम्हाला बांधावरती येऊन त्याचं निरीक्षण करावंच लागेल, पाहणी करावीच लागेल आणि ज्याचं नुकसान झालं त्याला तुम्ही पीक विमा दिलाच पाहिजे. हे तुमचं काम आहे म्हणून तुम्हाला कृषी मंत्री केलंय. आणि तुम्ही म्हणताय शेतकरी कायमच रडत असतो, अशी भाषा तुम्हाला शोभत नाही साहेब. पीक विमा काढतोय तर नुकसान झालं तर तुम्हाला पीक विमा देणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला नाही वाटत आम्ही जर बोगसपणा करतो, खोटे अर्ज भरून देतो, तर तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर गेले पाहिजेत, त्यांचं सर्वे करून तुम्ही स्वतः केलं पाहिजे की हा खरंच याचं पीक होतं आणि ते वाहून गेले, नुकसान झालंय. तुम्ही म्हणता बोगसगिरी चालली, शेतकऱ्याला किती दिलं तरी तो रडत राहतो, असं बेताल वक्तव्य तुम्ही शेतकरी विरुद्ध करताय. तुम्ही कृषी मंत्री आहात तरी पण तुम्हाला निधी तुमच्या खिशातून द्यायचा आहे का तुमच्याकडे भीक म्हणून मागतो शेतकरी? तुम्हाला पटले पाहिजेत या गोष्टी. तुम्ही जसे फुकट बसनी प्रवास करता, फुकट रेल्वेनी विमान प्रवास करता, सर्व तुम्हाला घरं सुद्धा फुकटचे भेटतात, हे कोणाच्या पैशाने भेटतात? जनतेच्याच ना, शेतकऱ्याच्याच ना. बहुसंख्य शेतकरीच आहे या जगामध्ये, या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. जेव्हा आम्ही मातीत कसतो, जेव्हा पीक उगवतो तेव्हा तुमचे पोटं भरतात. तुम्हाला जे फुकटचं जेवण भेटतंय केबिनमध्ये बसून, तर ते शेतकऱ्याच्या कष्टाचं घामाचं आहे. याचा तरी तुम्ही तारतम्य बाळगलं पाहिजे का आपण शेतकऱ्याविषयी काय बोलतोय. तुम्ही बोलताय भिकारी देखील 1 रुपयात घेत नाही आणि आम्ही तुम्हाला 1 रुपयात पीक विमा देतो. ही भाषा तुम्हाला शोभत नाही. शेतकरी तुमच्याकडे भीक मागत नाही. तुमचा इतिहास पाहिला तर 1995 मध्ये तुम्ही खोटं कागदपत्र दाखवून 2 फ्लॅट्स हे बळकावण्याचा प्रयत्न केला होता मुख्यमंत्री निवास कोटामधून, तर ही केस तुमच्यावर होती. खोटे कागदपत्र शेतकरी नाही दाखवत, खोटे अर्ज शेतकरी नाही भरून देत का माझं नुकसान झालंय. त्याच्या शेतात जर पीक असलं तर तो पिकाचंच नुकसान दाखवणार, तरच तो रडणार. आणि रडतोय म्हणजे तुमच्याकडे भीक मागत नाही. त्यांनी पीक विमा काढलाय, तुम्हाला द्यावाच लागतील. आणि काय म्हणता ढेकळाचे पंचनामे करायचे? हो, ढेकळाचे पण पंचनामे तुम्हाला करावं लागतीलच. कारण जर त्याची माती जर पावसाने वाहून गेली तर तो काय खडकावर पेरणार, खडकावर उगवणार, उत्पन्न कशात काढणार? खडकावर. माती वाहून गेली, ढेकळाचे पंचनामे तुम्हाला करावेच लागतील, उभे पिकाचे पण करावे लागतील आणि मातीत गेलेल्या पिकाचे सुद्धा पंचनामे तुम्हाला करावेच लागतील. आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही देखील तुम्हाला द्यावीच लागेल. तुम्ही नुसतंच बोलला शेतकरी रडत राहतो, शेतकरी त्याच्या कष्टानं कमवतो, याचं त्याचं लुबाडून शेतकरी कमवत नाही. शेतकऱ्याचं दुःख समजून घ्यायला, मातीत त्याचं बियाणं टाकायला त्याला किती त्रास होत असेल, उगतं का नाही, उगतं का नाही, बोगस बियाणे भेटतात.
शेती अवकाळी पाऊस येतो, तो नुकसान करून जातो, शेतीला बाजार भेटत नाही, रडणार नाही तर काय करणार शेतकरी? आणि तो नुकसान भरपाईतून पैसा येतो, त्याने आम्ही आमचा गरजा भागवतो, शिक्षण हे करतो, लग्न करतो, साखरपुडे करतो. यात वावगं काय? वावगं काय त्यात? आणि तुम्ही म्हणता भिकारी पण घेत नाही, ढेकळांचे पंचनामे करू का? वारे माणिकराव कोकाटे साहेब, कृषी मंत्री तुम्हाला कोणी बनवलं? शेतकऱ्याच्या हिताचे जर तुम्हाला काही डिसिजन घेता येत नसतील तर तुम्ही कृषी मंत्री पदाचा आता राजीनामा द्या आणि एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही कृषी मंत्री बनवा, त्याला तरी शेतकऱ्याच्या भावना समजतील. असे बेताल वक्तव्य करून तुम्ही शेतकऱ्यांचा अपमान करतायत हे विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले शेतकरी बंधूंनो, लक्षात ठेवा, आपण कुणाचे गुलाम नाहीत, हे आपले गुलाम आहेत. आपण ऐकून घेतोय म्हणून ही आज आपल्या वेळ येते. आपल्या मालाची किंमत आपल्याला ठरवण्याचा अधिकार नाहीये. जे काय भावाने घेतले त्या भावाने आपल्याला द्यावं लागते. हा त्या उभ्या पिकाचं जर माती कवडी मोल एवढ्या भावानं जर विकला जातो, भावना पण विकला गेला नाही, तो वाया गेला, मातीत गेला, चिखलात गेला. आणि हे म्हणताय का तुम्ही हे करताय ते करताय, बोगस अर्ज भरून देताय, दुसरीकडलं निमित्त दाखवताय. अहो द्यायचे नसेल तर तसं बोलायचं, तुम्हाला तुमच्या खिशातून द्यायचे, परंतु शेतकऱ्यांबद्दल असं वक्तव्य करणं तुम्हाला शोभत नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या मंत्र्यांना त्यांचा पण घमंड उतरवण्यासाठी तुम्ही सर्व शेतकरी एकत्र या, ही माझी कळकळीची विनंती आहे. कमेंट करून या कृषी मंत्र्यांविषयी दोन शब्द नक्कीच लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, अजून याला भरपूर फळ आहे, कवळं फळ पण त्याला बांधते. फक्त हे जे उकल्याचं फळ आहे, आता हे तुम्हाला दिसते कवळं फळ आहे, पण आता हे खराब आहे. हे मार्केटला पिकल्यानंतर हे चालत नाही, शेतकरी हे घेत नाही, हे तर गाडीच खाली करत नाही असलं फळ पाहिल्यानंतर. परंतु जे आता फळ आपल्या हातात आहे तर ते त्याच्याकडून काहीतरी थोडीफार अपेक्षा आहे आपली, कारण हे लहान फळ आहे, फक्त पाऊस नाही आला पाहिजे तर हे फळ मोठं होऊ शकतं आणि यातून त्यांचं जे नुकसान झाले ते पण भरून काढू शकतो तो कदाचित. फक्त मार्केट पाहिजे आणि पावसानं दगा नाही दिला पाहिजे, एवढीच माफक त्यांची इच्छा आहे. आणि त्यांनी अजूनही धीर सोडलेलं नाही, ते अजूनही ते खतं वगैरे सोडतायत, त्यात ड्रीप वगैरे करतात ते. त्यांनी आता त्यात निवळी सोडलेली मला वाटतं औषधांची. अजूनही मेहनत त्यांची चालूच आहे यामध्ये. एवढं नुकसान होऊन देखील शेतकरी हा एकमेव असा असतो, एवढी मेहनत करून देखील तो कधीच त्यांचा धीर खचत नाही. म्हणून शेतकरी हा एक आधारस्तंभ मानला जातो आपल्या देशाचा. ते बघू शकता तिकडं ते खराब टोमॅटोचा का ढीग टाकलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. रस्त्याच्या कडेला खराब टोमॅटोचा ढीग त्यांनी टाकलेला आहे. इतके खराब टोमॅटो झालेले आहेत.
आता हे जे नवीन फळ आहे त्याच्याकडून त्यांच्या थोड्याफार अपेक्षा आहे. देव करो त्यांना हे अपेक्षा पूर्ण हो, त्यांच्या कष्टाला चांगले यश भेटो. तर हे सरकारने याचा विचार केला पाहिजे की शेतकऱ्याचा पण थोडासा विचार करून त्यांना थोडासा हातभार लावायला प्रयत्न केला पाहिजे. नुकसान भरपाई म्हणा किंवा काय म्हणा, तर या स्वरूपामध्ये त्यांची थोडीशी मदत केली पाहिजे. कारण भर उन्हाळ्याचं एवढं पीक जगवणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही शेतकऱ्यासाठी. ते म्हणजे रक्ताचं पाणी करून एवढं पीक आणायचं, पोटच्या मुलासारखं सांभाळायचं आणि जर असा अवकाळी पाऊस किंवा काय झालं, दुष्काळ पडला तर खूपच नुकसान होतं, आपली टोटल कष्टच वाया जातं. तर आपण बघूया सरकार याबद्दल काय विचार करतंय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.